होळीसाठी कोकणात जायचंय, उन्हाळ्याच्या सुट्टीत गावाला जायचंय, IRTC वरून तिकीट बुक करू, हे अगदी तुमच्या आमच्या तोंडून सहज निघतं. म्हणजेच IRCTC ही आता रेल्वेची ओळख झाली आहे आणि रेल्वेनं या कंपनीचा त्याचबरोबर अजून एका कंपनीचा योग्य तो सन्मान सुद्धा केलाय. आता नक्की हा सन्मान कोणता, या सन्मानातून या कंपनीला काय फायदा मिळणार, IRCTC आपल्या तिकीट खर्चातून किती रुपयांची वार्षिक उलाढाल करते आणि या सन्मानातून IRCTC अधिकार वाढणार का, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. केंद्र सरकारनं काही दिवसांपूर्वीच रेल्वे मंत्रालयाच्या दोन सार्वजनिक उपक्रमांना नवरत्न दर्जा दिलाय. त्यामुळे Indian Railway Catering and Tourism Corporation म्हणजेच IRCTC आणि इंडियन रेल्वे फायनान्स कॉर्पोरेशन म्हणजेच IRFC या दोन्ही कंपन्या ऑटोनॉमसली निर्णय घेऊ शकतील. IRCTC ही 25वी आणि IRFC ही 26वी नवरत्न कंपनी झाली आहे. भारतीय रेल्वेमध्ये एकूण 12 CPSE उपक्रम आहेत. विशेष म्हणजे भारतीय रेल्वेमध्ये 7 सेंट्रल पब्लिक प्रोग्राम्स म्हणजे CPSE आहेत आणि आता या 7ही प्रोग्राम्सना हा दर्जा मिळालाय. आता नवरत्न दर्जा म्हणजे काय, तो मिळतो कशामुळे, त्यासाठी कोणकोणते निकष पूर्ण करावे लागतात याबद्दल जाणून घेऊया. नवरत्न कंपन्या म्हणजे केंद्र सरकारच्या मालकीच्या रत्न कंपन्यांची दुसरी श्रेणी. नवरत्न दर्जा मिळवण्यासाठी काही विशिष्ट निकष पूर्ण करणं आवश्यक असतं, ज्यामध्ये कंपनीचा प्रॉफिट, निव्वळ संपत्ती कमाई, इंटर रिलिजनल कामगिरी इत्यादी बाबींवर आधारित निकष असतात. या आधारे महारत्न आणि मिनीरत्न यांच्यात कंपनीला स्थान दिलं जातं. अर्थ मंत्रालयाचा सार्वजनिक उपक्रम विभाग म्हणजे डिपार्टमेंट ऑफ public enterprises नवरत्न दर्जा देण्यासाठी सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांची निवड करतो. त्यामध्ये 6 निर्देशकांचा विचार केला जातो. आता हे कोणते? पहिला म्हणजे नेट प्रॉफिट मार्जिन, दुसरा म्हणजेच उत्पादन किंवा सेवांच्या एकूण खर्चातील मॅन पॉवर कॉस्ट, तिसरा म्हणजे व्याज तसंच करांच्या अधिक प्रॉफिट आणि कंपनीच्या उलाढालींचं प्रमाण, चौथा म्हणजेच ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन, पाचवा म्हणजे अर्निंग्स पर शेअर, सहावा म्हणजे कंपनीची इंटरसेक्टर कामगिरी. जर एखाद्या CPSEचा सर्व 6 निर्देशकांचे एकूण स्कोर 60% किंवा त्याहून जास्त असेल आणि कंपनीनं गेल्या 5 वर्षांपैकी 3 वर्षात उत्कृष्ट किंवा खूप चांगलं रेटिंग मिळवलं असेल तर ती कंपनी नवरत्न दर्जासाठी पात्र ठरवली जाते. आता सध्याची IRCTC आणि IRFC ची आर्थिक स्थिती काय यावरही एक नजर टाकूया.
IRCTC म्हणजेच Indian Railway Catering and Tourism Corporation he company संपूर्ण देशभरातील online railway ticket, railway food service आणि टुरिझम पॅकेजची जबाबदारी सांभाळतं. 2023-24 मध्ये यांची उलाढाल तब्बल 4270 कोटी रुपये होती आणि नफा होता 1111 कोटी रुपये आणि त्यांची बाजारपेठेमध्ये हिस्सेदारी 74,376 कोटी रुपये. याशिवाय कंपनीची एकूण मालमत्ता 3,22,997 कोटी रुपये होती. तर IRFC म्हणजेच इंडियन रेल्वे फायनान्स कॉर्पोरेशन म्हणजेच रेल्वे मंत्रालयासाठी फीडिंग करणारी संस्था. भारतीय रेल्वेला मोठे प्रकल्प, नवीन गाड्या, लोहमार्ग यांसारखे पैसे उभे करायचे असतील तर ते IRFC कडून उभे केले जातात. त्यांची वार्षिक उलाढाल आहे तब्बल 26,644 कोटी रुपये आणि नफा आहे 6,412 कोटी रुपये आणि त्यांचं मार्केट कॅपिटल हे 1.86 लाख कोटी रुपये आहे. IRCTC ही भारतीय रेल्वेची एक विस्तारित शाखा आहे, जी ऑनलाईन रेल्वे तिकीट विकणारी एकमेव संस्था आहे. IRCTC मध्ये रेल्वे मंत्रालयाचा 62.40% हिस्सा आहे. मार्च 2024 पर्यंत IRCTC ची वार्षिक उलाढाल 4270 कोटी रुपये होती आणि नफा 1111 कोटी रुपये होता. तसंच संस्थेची एकूण मालमत्ता 3230 कोटी रुपये आणि बाजार भांडवल हे 74,376 कोटी रुपये होतं. IRFCचे मेन काम म्हणजे भारतीय रेल्वेच्या जास्तीच्या गरजा पूर्ण करण्यासाठी बाजारातून कर्ज घेतल्यावर अत्यंत स्पर्धात्मक दर आणि अटींवर निधी मिळवणं आहे. रेल्वे मंत्रालयाचा IRFC मध्ये 86.36% हिस्सा आहे. मार्च 2024 पर्यंत कंपनीचं बाजार भांडवल 1,86,030 कोटी रुपये होतं. आता हा नवरत्न दर्जा मिळवल्यानंतर या कंपन्यांना काय फायदा होणार? तर आता या कंपन्यांना 1000 कोटीहून अधिक गुंतवणूक करण्यासाठी सरकारकडून मंजुरीची गरज नाही. म्हणजेच मोठमोठे railway project, tourism development project हे आता जलद गतीनं होऊ शकतील. आता IRCTC आणि IRFC आंतरराष्ट्रीय बाजारात गुंतवणूक करू शकतील. याचा अर्थ भविष्यात तुम्हाला IRCTC टुरिझमद्वारे Dubai, London, Singapore trips सहज बुक करता येतील. रेल्वे स्थानकांचा कायापालट, वेगवान ट्रेन सुविधा, अधिक सोयीस्कर प्रवास आणि नवीन सेवा आता फास्ट स्पीडमध्ये साकारल्या जातील. म्हणजेच भविष्यात भारतातील रेल्वे मॅनेजमेंट अधिक सुसज्ज आणि आधुनिक होईल. त्यांना प्रायव्हेट सेक्टरमधील कंपन्यांशी स्पर्धा करण्यासाठी स्वतंत्र व्यवसाय आणि गुंतवणुकीचा निर्णय घेण्याचा अधिकार मिळेल. नवरत्न कंपन्या आर्थिकदृष्ट्या स्थिर मानल्या जातात, ज्यामुळे त्यांना अधिक गुंतवणूकदार आकर्षित करण्यास आणि शेअर होल्डर्सना चांगलं रिटर्न देण्यात मदत होते. IRCTC आणि IRFCच्या आधी भारतीय रेल्वेच्या इतर 5 कंपन्यांना नवरत्न दर्जा मिळालाय, ज्यामध्ये Container Corporation of India, Rail Vikas Nigam Limited, RITES Limited, IRCON International Limited आणि रेलटेल कॉर्पोरेशन ऑफ इंडिया लिमिटेडचा समावेश आहे. जुलै 2014 मध्ये कंटेनर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया रेल्वेचा पहिला नवरत्न दर्जा मिळवणारी कंपनी ठरली होती.
त्यानंतर 2023मध्ये रेल्वे विकास निगम लिमिटेड, IRCON international limited नवरत्न दर्जा मिळाला. ऑगस्ट 2024मध्ये रेलटेल कॉर्पोरेशन ऑफ इंडियानं नवरत्नाचा दर्जा प्राप्त केला होता. कंटेनर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया ही माल वाहतुकीसाठी एक मल्टी मॉडल लॉजिस्टिक्स कंपनी आहे. तर रेलटेल ही स्थानकांवरील IP आधारित व्हिडिओ देखरेख प्रणाली आणि NIC E office सेवा यांसारख्या कनेक्टिव्हिटी सेवा प्रदान करते. IRCON Bharat आणि परदेशात रेल्वे आणि महामार्ग प्रकल्पांच्या बांधकामात तरबेज आहे. राईट्स लिमिटेड ही एक वाहतूक पायाभूत सुविधा सल्लागार संस्था आहे. रेल विकास निगम लिमिटेड जलद गतीनं रेल्वे पायाभूत सुविधांची निर्मिती आणि क्षमता वाढवण्याशी संबंधित प्रोजेक्ट्सवर काम करते. त्यामुळे आता IRCTC आणि IRFC आता नवीन काहीतरी इंट्रोड्यूस करू शकतील. हा दर्जा मिळाल्यानं या दोन्ही कंपन्यांचे अधिकार वाढलेत. त्यामुळे आता रेल्वेच्या कामात काय बदल होतो ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? नवरत्न हा दर्जा मिळाल्यानंतर या दोन्ही कंपन्या त्यांच्यामध्ये काही सुधारणा करू शकतात का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.